आई, मला भेंडी रोल खायचा.
हो बाळा, ऐकलं का मंडळी, माझ्या मुलाला खायचा आहे भेंडी रोल. आता तुम्ही अनेक प्रकारचे रोल खाल्ले असाल, पण भेंडीचा रोल कसा बरं बनवायचा? तर चला मग आज आपण बनवूया साधा सोपा पौष्टिक असा भेंडी रोल. ठीक आहे, तर त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत मस्त स्वादिष्ट साधा सोपा पौष्टिक असा भेंडीचा रोल. त्यासाठी मी इथे काय केलं आहे, पहिले तर साधी सोपी चपाती बनवून घेतलेली आहे. त्यानंतर इथं मस्त बारीक भेंडी चिरून घेतलेली आहे अशा स्लाइसनुसार आणि त्याला मस्त तव्यावर भाजून घ्यायचं. आता त्यात टाकलेलं आहे थोडंसं तेल, थोडंसं तेल टाकत त्याला असं फिरवत राहायचं. आता हे माझ्या मुलानं म्हटलं म्हणून मी भेंडी रोल बनवलेला आहे, पण तो खायला अतिशय स्वादिष्ट आणि मस्त सुंदर झाला बरं का. तुम्हीही बनवून आपल्या मुलांना नक्की देऊ शकता, काहीही फॅन्सी चीज नाही घातली तरी पण. या प्रकारे मस्त आपण या भेंडीला भाजून घ्यायचं. त्यामध्ये मी थोडासा ठेचलेला लसूण घातला होता, थोडासा अगदी, आणि त्यामध्ये घातलेला आहे मीठ, थोडंसं तिखट आणि थोडीशी हळद. याला मिक्स करत मस्त हलवत हलवत भेंडी आपली शिजवून घ्यायची. भेंडी तशी सर्वच मुलांना आवडते बरं का, आणि सर्व मुलं आवडीने खातात ते, पण आपण जर असं काही वेगळं करून दिलं तर ते आणखीन आवडीने खातात. आता इकडे कॅमेरा खूप हलत आहे कारण की आमचा ट्रायपॉड झालेला आहे खराब, त्यामुळे माफ करा. बघा या प्रकारे अगदी आपण भेंडी शिजवून घेतली आणि आता पोळीला मस्त लावून घ्यायचा टोमॅटो सॉस, अगदी या प्रकारे. त्यामध्ये टाकायची भेंडी, त्याला फोल्ड करायचं व्यवस्थित. ही रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांना द्या, आणि जर आवडली ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. हां, अगदी या प्रकारे असे रोल बनवून घेतले. आता हा रोल बनवण्याचा प्रयत्न मी माझ्या मुलाने म्हटलं म्हणून केलेला आहे आणि तो अगदी सक्सेसही झाला बरं का. आता याला आपण तव्यावर मस्त गरम करून घेऊया. आमच्याकडे ओव्हन वगैरे नाही आहे, नाही तर मी त्यात केलं असतं, पण आमच्याकडे साधा तवा आहे, तव्यावरच आपण याला मस्त भाजून घ्यायचा क्रिस्पी. वरून टाकलेलं आहे मी थोडंसं तेल, त्याऐवजी तुम्ही बटर किंवा तूपही टाकू शकता. याला मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं. बघा किती छान कलर आलेला आहे.
एकदम यम्मी झाले आहेत बरं का. आता तुम्ही मस्त हे रोल घ्या खाऊन, तुमच्या मुलांनाही द्या आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.